एक त्याच्या मनामध्ये असा गैरसमज येऊन बसतो की त्या गैरसमजामुळे अक्षय हा त्याच्या मुलाला तिरस्काराने बघायला लागतो. एक अक्षय नावाचा मुलगा असतो जो की प्राजक्ता नावाच्या मुलीवर खूप जास्त प्रेम करतो. त्याला तिच्यासोबत लग्न करायचं असतं आणि त्या मुलीलाही त्याच्यासोबत लग्न करायचं असतं. दोघांचंही मन कंप्लीट झालेलं असतं की आपल्या दोघांना एकमेकासोबत लग्न करायचं आहे, अख्खं आयुष्य सोबत घालायचं आहे, मग तिकडं काहीही हो. पण यांचं जे हे प्रेम आहे, यांचं जे हे नातं आहे, हे नातं ना अक्षयच्या घरच्यांना पसंत होतं ना प्राजक्ताच्या घरच्यांना पसंत होतं. या दोघांच्याही घरचे या नात्याला पूर्ण विरोधात होते. आणि या दोघांच्या घरच्यांनी असं सांगितलं होतं, जर तुम्ही दोघांनी आमच्या इच्छेविरुद्ध एकमेकांशी लग्न केलं तर आम्ही आणि तुम्ही कुठलेही आपल्या दोघांच्या मधात नाते राहणार नाही, म्हणजे तुमचं आमच्यापासून सगळं नातं तुटलं जाईल, तुम्ही तुमचं बघा. आणि या दोघा जणांना हे माहीत होतं की आपल्या घरच्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्यांना आपलं नातं पसंत नाही आहे, तरीसुद्धा या दोघा जणांनी एकमेकांसोबत लग्न केलं आणि आपल्या आपल्या परिवारापासून खूप दूर निघून गेले. आणि ते दोघंही जण एका शहरामध्ये शिफ्ट झाले आणि एक तिथं अशी जागा घेतली जी की थोडीशी सुनसान एरियामध्ये होती. आजूबाजूला कुठलेही जास्त घरं नव्हते आणि जे काही घरं होते ते घरं 25-30 फुटाच्या अंतरावर त्यांची घरं, अशा प्रकारे त्यांनी तिथं घर घेतलं, जागा घेतली, घर बांधलं आणि तिथं ते त्यांचा संसार थाटामाटामध्ये करत होते. आता जो अक्षय होता त्याला कंपनीमध्ये जॉब होते. तो जॉबवर जायचा, घरी यायचा, जे काही तिथून पैसा भेटायचा त्याने आपल्या संसारामध्ये ज्या काही गरजा लागतात त्या म्हणजे ज्या काही गरजा पडतात वस्तूंच्या त्या वस्तू आणायचा आणि संसार नेटकेपणानं करायचा. दोघांचाही संसार खूप सुरळीत चालला होता. दोघेही आपल्या आयुष्यामध्ये खूप खुश होते. 4-5 वर्ष होतात आणि 4-5 वर्षाच्या नंतर अजून एक बातमी त्या दोघांच्या कानावर होती, ज्या बातमीने हे दोघंही जण इतके खुश होतात, इतके खुश होतात की यांना असं वाटतं की आपला जो परिवार आहे तो आता कंप्लीट झाला आहे. कारण की प्राजक्ता गर्भवती राहते, तिला दिवस जातात. आणि ही बातमी जेव्हा अक्षयला कळते त्यावेळेस अक्षय हा खूप आनंदी होतो. आसपासच्या घरांना तो जेवण्यासाठी निमंत्रण देतो आणि आसपास जितके पण शेजारी आहेत त्या शेजाऱ्यांना आपल्या घरी आणून जेवू घालतो. दोघेही फार खुश होते. त्यांना असं वाटत होतं की आता कायच आपल्या घरामध्ये आलं आणि कायच नाही की. अखेरकार बघता बघता 9 महिने जातात आणि प्राजक्ता डिलिव्हरी होण्यासाठी हॉस्पिटलमध्ये असते. पण अनफॉर्च्युनेटली जी प्राजक्ता असते ते डिलिव्हरी होताना डेथ होते, म्हणजे ती मरते. मेल्याच्यानंतर डॉक्टर प्राजक्ताच्या नवऱ्याला अक्षयला म्हणतात, आम्ही तुमच्या मुलाला वाचवू शकलो पण तुमच्या बायकोला वाचवू शकलो नाही. त्यावेळेस जो अक्षय आहे त्याच्या मनाला असं वाटतं की माझा जो मुलगा आहे त्यानेच माझ्या बायकोला मारलं आहे. एक त्याच्या मनामध्ये असा गैरसमज येऊन बसतो की त्या गैरसमजामुळे अक्षय हा त्याच्या मुलाला तिरस्काराने बघायला लागतो, त्याच्याकडे व्यवस्थितपणे बघत नाही. पण नाविलाजाने त्याला आपल्यासोबत ठेवावं लागतं आणि त्याच्यासोबत त्याला आपल्या आयुष्यामध्ये समोर जावं लागतं.
आता जो मुलगा आहे तो हळूहळू मोठा होत राहिला, अक्षय त्याच्यासोबत राहत राहिला. पण अक्षय हा नेहमी त्या मुलाला कोसायचा, त्याला म्हणजे बोलायचा की तूच माझ्या बायकोला गिळलंस, तू जन्म घेतास तू तुझ्या आईला मारलंस. भलेही त्याला सुरुवातीला समजत नव्हतं, पण तो जसा जसा मोठा व्हायला लागला त्याच्या डोक्यामध्ये ह्या गोष्टी यायला लागल्या. त्याला ह्या सगळ्या गोष्टी समजायला लागल्या की आपले जे वडील, त्या बोलणाऱ्या गोष्टी, आपली आई. भलेही त्याने त्याच्या आईला या अगोदर कधीही पाहिलं नाही, त्याने जे पाहिलं ते फक्त फोटोमध्येच पाहिलं. आणि तो मुलगा त्याच्यावर या गोष्टीचा इतका जास्त परिणाम होऊ लागला की त्याला म्हणजे दुसऱ्या गोष्टीचा विचार करण्याची जी काही क्षमता असते, जी काय प्रक्रिया असते डोक्यामध्ये, ते सुरूच झाली नाही आणि ती विचारही करू शकला नाही. आणि यांच्या त्या टॉर्चरमुळं, याच्या त्या बोलण्यामुळं तो एकदम असा मंद बुद्धीचा राहिल्यासारखा राहिला. तो जास्त बाहेर जात नव्हता, शाळेतही जात नव्हता आणि त्याचे वडील म्हणजे अक्षय त्याच्याकडे लक्षही देत नव्हते, कारण की त्याला नेहमी वाटायचं की याच्यामुळेच माझी बायको मेलेली आहे, हा नसला असता तर पुरला असता. आणि त्याला वाटू लागलं की हा मेला असता आणि ती वाचली असती ना तर जमला असता. पण यांचं जे हे बॉन्डिंग आहे ही काही फारशी जमली नाही. एका लेकाला एका बापाची गरज जशा प्रकारची असते ती गरज त्याला भेटली नाही किंवा ते प्रेम त्याला भेटलं नाही. त्यामुळे त्याची छोटं मुलगा आहे ते एकदम असा गुमसुम राहायला लागला, मंदबुद्धीचा, त्याला कोणी जास्त बोललेलं समजत नव्हतं, त्याला कोणतं काम पटकन करायचं ते समजत नव्हतं, किंवा असं काही जे छोटे छोटे मुलं असतात 4-5 वर्षाचे, अशा प्रकारचे जे मुलं असतात, जशा प्रकारचे ते खेळतात तशा प्रकारचा हा खेळतही नव्हता. याला म्हणजे कळतच नव्हतं तेवढं. याच्या आईने याच्यासाठी एक बाहुली शिवली होती, जी की हा जन्मण्याच्या अगोदर तिने उलननं शिवली होती. उलन म्हणतो ना आपण, उलनने. तर ती एक फक्त बाहुली हा सोबत घेऊन हिंडायचा, आपल्या मिठीमध्ये ठेवायचा आणि जिकडं जाईल तिकडं ती सोबत घेऊन हिंडायचा. आता तो जसा जसा मोठा व्हायला लागला त्याच्या वडिलांचं जे टॉर्चर, वागणं आणि याच्याबद्दल जे काही तिरस्कार आहे तो जास्त जास्त होत गेला. आता त्यालाही वाटायला लागलं की यार माझी बायको तर मेली, हा जन्मलाय पण हा पण चांगला नाही आहे. म्हणजे याचं वागणं, याचं बोलणं, याचं राहणं, याचं माणसाकडे बघणं हे माणूस नाही आहेच, हा एकदम मंद बुद्धीचा प्राणी आहे असं त्याचा बाप म्हणायचा. आणि तो जसा जसा मोठा होत गेला, जे अक्षयचं त्याच्यावर तिरस्कार करणं, त्याला मारणं आणि जे शिव्या देणं वगैरे हे थोडं जास्त होत होत गेलं. आणि बघता बघता त्याला 10 वर्ष झाली आणि त्याला इतकं समजायला लागलं की आता आपला वडील आपल्यासोबत काय बोलणार आहे आणि काय नाही. तो 10 वर्षाचा होऊन सुद्धा त्याची बुद्धी चालत नव्हती, तो एकदम मंद बुद्धीचा होता, त्याला काम करायचं समजत नव्हतं. घरामध्ये जर वडिलाला काही त्रास झाला तर त्या त्रास त्याला दूर कसा करायचा ते सुद्धा त्याला समजत नव्हतं. आणि त्याच्या वडिलाने जेव्हापासून त्याची बायको मेली तेव्हापासून एक बाई हायर केली होती, घरामध्ये स्वयंपाक करणं, झाडझूड करणं आणि त्या अक्षयला, आपल्या त्या अक्षयच्या मुलाला थोडंसं पाहणी करणं किंवा त्याच्यासोबत चांगलं राहणं, याच्यासाठी त्याने एक बाई ठेवली होती. आता जेव्हा अक्षयचा मुलगा 10 वर्षाचा झाला त्या वेळापर्यंत त्याची या 10 वर्षाचा जो गॅप आहे त्या 10 वर्षाच्या गॅपमध्ये जो अक्षय आहे तो फार बिघडून गेला होता. तो आता दारू प्यायला लागला होता, एकदम बेकार पद्धतीने राहायला लागला होता आणि अखेरकार त्याची गेल्या महिन्यामध्ये नोकरीसुद्धा गेली होती. त्यामुळे तो फार असा चिडून चिडून राहायला लागला. जे बाहेरचा राग आहे तो येऊन घरी आपल्या मुलावर काढायला लागला. आता एका दिवशी जेव्हा अक्षय बाहेरून संध्याकाळचा घरी येतो त्यावेळेस आल्याच्या नंतर सुरुवातीला त्याच्या मुलापाशी जातो. त्याचा मुलगा त्याच्या रूममध्ये बसलेला असतो त्या बाहुलीसोबत खेळत. अक्षय जोरात ओरडतो, अरे 10 वर्षाचा ठोळा झालायस तू आणि आत्ता पण त्या बाहुलीसोबत खेळतोयस, तुला लाज कशी वाटत नाहीये? तुझ्या वयाचे मुलं बघ कसे बाहेर जातात, खेळतात, शाळा शिकतात आणि तू माझ्या उरावर एक गोटा म्हणून माझ्या घरात पैदा झालेला आहेस. अरे तू मेला का नाहीयेस? अरे तुला जर जराशी जरी लाज वाटत असेल ना तर तू स्वतः जाऊन फाशी घे, मर, जीवन जगू नको, तुझा त्रास होतोय मला. अक्षय त्याच्या मुलाला असा बोलायला लागला. त्याचा मुलगा फक्त अक्षयकडे एक सारखा बघायला लागला, कारण की याला तेवढ्या फास्ट फास्ट गोष्टी समजत नव्हत्या. आणि अक्षय त्याला शिव्या देऊन देऊन त्याला थोडासा मारून आपल्या रूममध्ये जातो आणि झोपतो. एका घंटेच्या नंतर अक्षयला जाग येते आणि त्याला भूक लागते. तो किचन रूममध्ये जातो, बघतो खायला काय भेटतंय का, पण किचन रूममध्ये काहीही नसतं. एक चपाती नसती ना कोणती खाण्याची वस्तू नसती. अक्षय जोरात ओरडतो आणि त्याच्या मुलाला हाक मारतो, इकडे ये. त्याचा मुलगा एका हाकामध्ये येत नाही, तो 2-4 हाका मारतो, त्याच्या मुलाला बोलवतो, त्याचा मुलगा येतो आणि त्याच्या मुलाला तो विचारतो, खायला काही नाही आहे का? अक्षयचा मुलगा म्हणतो, नाही, काहीच नाही आहे खायला. मग त्याचे जे वडील म्हणतात, मग तू काय खाल्लंस? त्याचा मुलगा म्हणतो की जे केलं होतं ते खाल्लं. अक्षय म्हणतो, तू एवढं सगळं खाल्लंस? तो म्हणतो की नाही, फक्त माझ्यापुरतंच झालतं. अक्षय म्हणला की त्या बाईने फक्त तुझ्यापुरतं केलं आणि माझ्यापुरतं केलं नाहीये. तो अक्षय आपला फोन काढतो, त्या बाईला फोन लावण्याचा प्रयत्न करतो, पण तिचा फोन लागत नाहीये. तेवढ्यात तो मुलगा, अक्षयचा मुलगा अक्षयला म्हणतो की ती बाई आली नाहीये. मग हा म्हणला की तू करून खाल्लेस का? तो मुलगा म्हणतो की नाही, मी करूनही खाल्लं नाहीये. मग अक्षय म्हणतो, ती बाई आली नाही, तू करून खाल्लं नाही, मग खाल्लं कसं? त्या अक्षयचा मुलगा म्हणतो, ती बाई तर 2-3 दिवस झाली आली नाहीये. मग जो अक्षय आहे तो थोडा हसतो आणि त्याला म्हणतो, 2-3 दिवस झाले आली नाहीये, आणि मग काल परवाच्या दिवशी आणि तेरवाच्या दिवशी स्वयंपाक केलता कोण? तू केला होता काय? काय एखादी पोरगी वगैरे पटवली होती की तिने येऊन स्वयंपाक केला आणि गेली? मग जो अक्षयचा मुलगा आहे तो थोडा शांत बसतो आणि म्हणतो, नाही, स्वयंपाक माझ्या आईने केला आहे. जेव्हा अक्षयचा मुलगा त्याला असा म्हणतो त्यावेळेस अक्षय थोडा शॉकिंग होतो, कारण की अक्षयची वाईफ 10 वर्षाच्या अगोदर मेलेली असते, म्हणजे याची आई तर ती आत्ता स्वयंपाक करल कशी? अक्षयला वाटतं की हा मस्करी करतोय. अक्षय त्याला 2-3 झापडा मारतो आणि म्हणतो, माझ्यासोबत मस्करी करतो तू, माझ्यासोबत करतो, खरं सांग कुणी केलं स्वयंपाक? अक्षयचा मुलगा म्हणतो, बाबा खरंच सांगतोय, आईने केलं होतं. मग अक्षय म्हणतो, ठीक आहे, तुझ्या आईने स्वयंपाक केला ना, मग आज का नाही केला स्वयंपाक? अक्षयचा मुलगा म्हणतो, आज पण करणार होती, पण तुम्ही मला सकाळी मारला आणि निघून गेले ना, त्यामुळे तिने रागारागामध्ये केला नाही स्वयंपाक. आता अक्षय आपल्या डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, अरे किती मूर्ख आहेस रे तू, पहिले तर मूर्ख होता, आता तू काय पिसा झालास काय? ठीक आहे चल मान्य करतो, तुझी आई आहे, कुठे आहे ती सांग मला. किचनच्या साईडला एक छोटीशी खुर्ची ठेवलेली असते. अक्षयचा मुलगा म्हणतो, बाबा ती तुमच्या पाठीमागेच बसलेली आहे, आणि असा बोर्ड दाखवतो. अक्षय मागं वळतो, तो अर्धा धुंदीमध्ये सुद्धा दारूच्या मागे वळतो आणि त्या खुर्चीकडे बघतो. त्या खुर्चीवर खरंच याची बायको बसलेली असते. ज्या परिस्थितीमध्ये त्याच्या बायकोला त्याने पुरलं होतं तीच साडी, तीच तिच्या अंगावरचं जे काय वेशभूषा आहे ती सगळी वेशभूषा, पण तिचा जो चेहरा आहे तो पूर्ण चेहरा वळंब्याने खाल्ला होता. अशी एकदम अशी पडली होती आणि एकदम ती आपलं मुंडकं उचलते आणि जोरजोरात हसायला लागते. अक्षय भीतो आणि ओरडण्याचा प्रयत्न करतो आणि जेच तो ओरडणार की त्याच्या डोक्यामध्ये एक जोरात वार होतो. अक्षय जमिनीवर पडतो. अक्षयच्या डोळ्यासमोर अंधक अंधक असा अंधार पसरलेला असतो. त्या अंधक अंधक अंधारामध्ये अक्षयचा जो 10 वर्षाचा मुलगा आहे तो त्याच्याजवळ येतो. त्याच्या हातामध्ये एक खलबत्त्याचा तो गोटा असतो ना, तो गोटा असतो. अक्षय त्याला म्हणतो, का केलंस असं तू? तो म्हणतो, आईने करायला सांगितले मला.